उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे बारावीच्या परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस करता एकूण एकशे चोपन्न विषयासाठी परीक्षा घेण्यात आली. विज्ञान शाखेसाठी इंग्रजी, मराठी, हिंदी आणि उर्दू या चार माध्यमातून व इतर शाखांसाठी इंग्रजी, मराठी, हिंदी, उर्दू, गुजराती व कन्नड या सहा माध्यमांसाठी विद्यार्थ्यांनी मंडळाकडे नोंदणी केली होती. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये प्रात्यक्षिक, तोंडी व अंतर्गत परीक्षेचे श्रेणी इत्यादीचे गुण पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने भरून घेण्यात आले होते. तसेच बारावी परीक्षेत प्रविष्ट झालेल्या खेळाडूंचे गुण यावर्षी क्रीडा प्रस्ताव विभागाकडून क्रीडा विभागाकडून ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात आले. तसेच विभागीय मंडळ स्तरावर सुद्धा याची ऑनलाईन छाननी अथवा पडताळणी करण्यात आली. गैरमार्ग प्रतिबंधक योजना. यावर्षी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या शंभर दिवसांच्या कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत माननीय शिक्षण मंत्री महोदय, माननीय शिक्षण राज्यमंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली शासनाने दिलेल्या निर्देशानुसार राज्यात कॉपीमुक्त अभियानांतर्गत सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जनजागृती सप्ताह आयोजित करण्यात आला होता. माननीय मुख्यमंत्री महोदय तसेच माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय शिक्षण मंत्री महोदय, माननीय शिक्षण राज्यमंत्री महोदय यांच्या समेत माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी व्हीसीद्वारे मंडळाच्या इयत्ता बारावी व दहावीच्या परीक्षेसंदर्भात माननीय मुख्य सचिव, माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण, माननीय आयुक्त शालेय शिक्षण, सर्व माननीय विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, सर्व पोलीस आयुक्त, सर्व पोलीस अधीक्षक व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, राज्य मंडळ अध्यक्ष, विभागीय मंडळ अध्यक्ष यांची व्हीसी आयोजित करण्यात आली होती. आणि यामध्ये यावर्षीच्या परीक्षा कॉपीमुक्त व भयमुक्त वातावरणात पार पडतील याच्या दृष्टीने जिल्हास्तरीय प्रशासन यंत्रणे सहकार्य करावे असे निर्देश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिले होते. तसेच माननीय मुख्य सचिव महोदय यांनी माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण, माननीय आयुक्त शालेय शिक्षण, राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी, सर्व पोलीस अधीक्षक, सर्व पोलीस आयुक्त, सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, सर्व विभागीय मंडळाचे अध्यक्ष यांची दूरचित्रपणाद्वारे बैठक घेतली होती व सदर बैठकीमध्ये दहावी व बारावीच्या कॉपी प्रकरणावर पूर्णतः प्रतिबंध करण्यासाठी राज्यभर कॉपीमुक्त अभियान यशस्वी करण्याचे आवाहन माननीय मुख्य सचिव महोदय यांनी केले होते.
फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या इयत्ता बारावीच्या परीक्षा निकोप वातावरणात पार पाडण्यासाठी यावर्षी आपल्याला माहीत आहे की सन दोन हजार एकवीस व सन हजार दोन हजार बावीस या दोन परीक्षा वगळून मागील पाच वर्षाच्या म्हणजे फेब्रुवारी मार्च दोन हजार अठरा, एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस या परीक्षा केंद्रांवर ज्या ठिकाणी या परीक्षांवर कॉपी केसेस किंवा गैरमार्ग प्रकरणे सापडली होती अशा परीक्षा केंद्रावरील सर्व केंद्र संचालक, सर्व पर्यवेक्षक, परीक्षेशी संबंधित सर्व व्यक्तींची नियुक्ती सदर केंद्रावर समाविष्ट असणाऱ्या शाळेतील शिक्षक व कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त इतर अन्य शाळा व उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यामधून करण्यात आली होती. त्यानुसार राज्यामध्ये मार्च फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसची परीक्षा तीन हजार तीनशे त्र्याहत्तर केंद्रावर झाली होती. त्यापैकी आठशे अठरा केंद्रावरून आपण केंद्र संचालक, पर्यवेक्षक व परीक्षेशी संबंधित सर्व यंत्रणा आपण बदलली होती. तसेच आपण असे सुद्धा डिक्लेअर केले होते की फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस परीक्षेमध्ये ज्या केंद्रावर गैरमार्ग प्रकरणे होतील त्या केंद्राची मान्यता येथून पुढे कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल. यावर्षी मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये बारावीच्या परीक्षेमध्ये एकूण एकशे चोवीस केंद्रावर गैरमार्ग प्रकरणे आढळली असून नियमानुसार ज्याप्रमाणे डिक्लेअर केलं त्याप्रमाणे त्यांची चौकशी करून त्या ती केंद्र पुढील परीक्षेपासून कायमस्वरूपी बंद करण्यात येणार आहेत. माननीय विभागीय आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक, माननीय पोलीस आयुक्त यांना अर्धशासकीय पत्राद्वारे माननीय शिक्षण आयुक्त, राज्यमंडळ अध्यक्ष यांनी गैरमार्गाविरुद्ध लढा हे अभियान यशस्वी होण्यासाठी अर्धशासकीय पत्राने कळवण्यात आलेले होते. परीक्षा काळातील संभाव्य गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी यावर्षी आपण विविध उपाय केले. त्यामध्ये दोनशे एकाहत्तर भरारी पथकं तर मंडळाच्या नेमप्रमाणे होतीच, त्याशिवाय जिल्हा प्रशासनातील इतर अनेक अधिकाऱ्यांची भरारी पथके यावर्षी आपण स्थापन केली होती आणि त्यामुळे यावर्षी दरवर्षीपेक्षा गैरमार्गाची प्रकरणं निश्चितपणे कमी झालेली होती. सदर परीक्षेसाठी नियुक्त केलेले सहाय्यक परिरक्षक म्हणजे जे कस्टडीतून केंद्रावर क्वेश्चन पेपर म्हणजे प्रश्नपत्रिका घेऊन जातात त्यांना नेहमीप्रमाणे गोपनीय पाकिटं घेतल्यापासून म्हणजे उत्तर प्रश्नपत्रिकेची गोपनीय पाकिटं घेतल्यापासून ते परीक्षा केंद्रापर्यंत केंद्र संचालकाला हँडल म्हणजे डिलिव्हर करण्यासाठी त्यांच्या मोबाईलवर चित्रीकरण करण्यात आलेलं होतं आणि त्यानुसार परीक्षा केंद्रावर योग्य पद्धतीनं ही प्रश्नपत्रिकेची पाकिटे पोच होतील याची तंतोतंत काळजी घेण्यात आली होती. गतवर्षीप्रमाणे फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस परीक्षेसाठी पेपरच्या निर्धारित वेळेपेक्षा दहा मिनिटं अधिकची वेळ देण्यात आली होती. त्याचबरोबर फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी मागील वर्षीपासून सुरू केलेला आपल्या उत्तरपत्रिकेच्या मागील पृष्ठावरील ज्या काही सूचना आहेत, म्हणजे विद्यार्थ्यांना गैरमार्ग गेल्यानंतर कोणत्या त्यांना शिस्तभंगाची त्यांच्यावर कारवाई कशी होऊ शकते याबद्दल सूचना वाचण्यासाठी विद्यार्थ्यांना आवाहन केले होते आणि त्याच्या सूचना सुद्धा समक्ष विद्यार्थ्यांसमोर वाचण्यात आलेल्या होत्या. परीक्षा कॉपीमुक्त भयमुक्त वातावरण पार पाडण्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांनी राबवलेल्या उपक्रमास चालना देण्यासाठी राज्य मंडळाने सर्व जिल्हा प्रशासनांना अतिरिक्त निधी उपलब्ध करून दिला होता. आता निकालाची ठळक वैशिष्ट्ये. या परीक्षेत राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या नऊ विभागीय मंडळामधून विज्ञान, कला, वाणिज्य व व्यवसाय अभ्यासक्रम तसेच I T I या शाखांसाठी एकूण चौदा लाख सत्तावीस हजार पंच्याऐंशी नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी प्रत्यक्ष चौदा लाख सतरा हजार नऊशे एकोणसत्तर विद्यार्थी प्रविष्ट झाले होते आणि त्यापैकी तेरा लाख दोन हजार आठशे त्र्याहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत व उत्तीर्णतेची टक्केवारी एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतकी आहे. खाजगी विद्यार्थी म्हणून नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांची एकूण संख्या छत्तीस हजार एकशे तेहतीस एवढी होती. त्यापैकी पस्तीस हजार सहाशे सत्त्याण्णव विद्यार्थी प्रविष्ट झाले आणि त्यापैकी एकोणतीस हजार आठशे ब्याण्णव विद्यार्थी उत्तीर्ण झाले. या खाजगी विद्यार्थ्यांची म्हणजे सतरा नंबरला आपण एक्सटर्नल विद्यार्थी म्हणतो त्यांच्या उत्तीर्ण टक्केवारी त्र्याहत्तर पॉईंट त्र्याहत्तर टक्के इतकी आहे. या परीक्षेत राज्यातील नऊ विभागीय मंडळामधून सर्व शाखांमधून एकूण बेचाळीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रिपीटर म्हणजे पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी बेचाळीस हजार चोवीस विद्यार्थी प्रत्यक्ष प्रविष्ट परीक्षेत प्रविष्ट झाले आणि त्यापैकी पंधरा हजार आठशे तेवीस पुनर्परीक्षार्थी विद्यार्थी उत्तीर्ण झाले व त्यांची एकूण उत्तीर्ण टक्केवारी सदतीस पॉईंट पासष्ट टक्के इतकी आहे. या परीक्षेत राज्यातील नऊ विभागीय मंडळामधून सात हजार तीनशे दहा दिव्यांग विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी सात हजार दोनशे अठ्ठावन्न विद्यार्थी म्हणजे दिव्यांग विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रविष्ट झाले आणि त्यापैकी सहा हजार सातशे पाच दिव्यांग विद्यार्थी उत्तीर्ण झाले व दिव्यांग विद्यार्थ्यांची उत्तीर्णतेची एकूण टक्केवारी ब्याण्णव पॉईंट अडतीस टक्के इतकी आहे. बारावी परीक्षेस नोंदणी केलेल्या सर्व पात्र दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रचलित नियमाप्रमाणे सवलतीचे गुण देण्यात आलेले आहेत. सर्व या नऊ विभागीय मंडळामधून नियमित विद्यार्थ्यांचा नेहमीप्रमाणे कोकण विभागाचा निकाल शहाण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के इतका सर्वाधिक असून सर्वात कमी निकाल लातूर विभागाचा एकोणनव्वद पॉईंट सेहेचाळीस टक्के इतका आहे. सर्व विभागीय मंडळातून नियमित मुलींची उत्तीर्णतेची टक्केवारी चौऱ्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न टक्के इतकी असून मुलांची उत्तीर्णतेची टक्केवारी एकोणनव्वद पॉईंट एक्कावन्न टक्के इतकी आहे. म्हणजेच नेहमीप्रमाणे मुलींनी निकालात बाजी मारली असून मुलींची उत्तीर्णतेची टक्केवारी मुलांपेक्षा पाच पॉईंट शून्य सात टक्क्याने अधिकची आहे. बारावी परीक्षेसाठी एक एकूण एकशे चोपन्न विषयांची परीक्षा घेण्यात आली होती. त्यापैकी सदतीस विषयांचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा मार्च एप्रिल दोन हजार बावीस ते मार्च एप्रिल दोन हजार फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस ह्याचं जर सरास बघितलं तर बावीसचा निकाल होता चौऱ्याण्णव पॉईंट बावीस टक्के, तेवीसची उत्तीर्ण टक्केवारी होती एक्क्याण्णव पॉईंट पंचवीस टक्के, चोवीसची उत्तीर्ण टक्केवारी होती त्र्याण्णव पॉईंट सदतीस टक्के आणि पंचवीसची उत्तीर्ण टक्केवारी आहे एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के. म्हणजे मागील वर्षीपेक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसचा निकाल त्र्याण्णव पॉईंट सदतीस टक्के होता आणि या वर्षीचा निकाल म्हणजे फेब्रुवारी मार्च पंचवीसचा निकाल हा त्र्याण्णव एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतका आहे. म्हणजे मागील परीक्षेपेक्षा या परीक्षेचा निकाल एक पॉईंट एकोणपन्नास टक्केने कमी आहे. खेळाडू, एनसीसी, स्काउट गाईड च्या विद्यार्थ्यांना शासन निर्णयानुसार सवलतीचे वाढीव गुण देण्यात आलेले आहेत. त्यानुसार वीस हजार नऊशे त्रेचाळीस विद्यार्थ्यांना क्रीडा सवलत किंवा स्काउट व गाईडचे जादा सहभागाचे किंवा प्रावीण्याचे गुण देण्यात आलेले आहेत. आता श्रेणी सुधार किंवा गुण सुधार योजना मार्च जुलै दोन हजार चोवीसच्या परीक्षेपासून आपण श्रेणी सुधार किंवा गुणसुधार योजनेसाठी बदल केला असून आपण आता जो विद्यार्थी सर्व विषयात एखाद्या परीक्षेला पास झाला तर त्याच्या सलग तीन परीक्षा आपण त्या विद्यार्थ्यांना श्रेणी सुधार किंवा गुणसुधार योजनेसाठी आपण परीक्षेला बसण्यासाठी पात्र ठरवतो. म्हणजे आता फेब्रुवारी मार्च पंचवीसचा आता निकाल लागतो. हे विद्यार्थी जर सर्व विषयात पास झाले असतील एकाच वेळी सर्व विषय घेऊन, आणि या विद्यार्थ्यांना येणारी जून जुलै पंचवीसची परीक्षा, पुढच्या वर्षीची येणारी फेब्रुवारी मार्च सव्वीसची परीक्षा आणि त्याच्यानंतर येणारी जून जुलै सव्वीसची परीक्षा, या तीन सलग परीक्षेपैकी तिन्ही संधीला किंवा तिनापैकी एका संधीमध्ये त्या विद्यार्थ्यांना श्रेणी सुधार किंवा गुणसुधार योजनेसाठी निश्चितपणे प्रविष्ट होण्याची संधी देण्यात येत आहे. या तिन्हीपैकी एक किंवा तिन्ही परीक्षा तो बसू शकतो आणि त्याशिवाय त्याला एकदा श्रेणी सुधार किंवा गुणसुधार योजनेनंतर त्याला मार्क कमी झाले असतील किंवा जास्त झाले असतील तर विद्यार्थ्याला विकल्प असतो की त्यानंतर सहा महिन्यामध्ये की त्याला कुठलं गुणपत्रक घ्यायचं आहे, पहिलं घ्यायचं आहे काय दुसरं घ्यायचं आहे. त्याने विकल्प दिल्यानंतर त्याला ते पहिलं दुसरं गुणपत्रक पाहिजे असेल तर पहिलं गुणपत्रक परत घेऊन दुसरं गुणपत्रक त्याला अदा करण्यात देता येते. ऑनलाईन निकालानंतर गुणपडताळणी, उत्तरपत्रिकेच्या छायांकित प्रती, पुनर्मूल्यांकन यासाठी अर्ज स्वीकारण्यात येणार असून यासाठी आम्ही दिलेल्या संकेतस्थळावर सर्व माहिती, अटी व शर्ती व सूचना देण्यात आलेल्या आहेत. या प्रक्रियेसाठी विहित शुल्क debit card, credit card, U P I, net banking याद्वारे ऑनलाईन पद्धतीनेच भरावयाचे आहे. गुण पडताळणीसाठी तसेच पुनर्मूल्यांकनासाठी दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस म्हणजे उद्यापासून ते मंगळवार दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत विहित नमुन्यात अर्ज करणे आवश्यक राहील. गुण पडताळणीसाठी प्रतिविषय पन्नास रुपये इतके ऑनलाईन शुल्क मंडळाकडे जमा करायचे आहे. तर विद्यार्थ्यांना फोटोकॉपी घेतल्याशिवाय म्हणजे गुण उत्तरपत्रिकेची फोटोकॉपी करण्या घेतल्याशिवाय त्याचा पुनर्मूल्यांकन करता येत नाही आणि फोटोकॉपी घेण्यासाठी सुद्धा सहा मे ते वीस मे या कालावधीत विद्यार्थ्यांना अर्ज करता येईल आणि विद्यार्थ्यांना ही फोटोकॉपी ही हस्तपोच किंवा ऑनलाईन किंवा रजिस्टर पोस्टाने कोणत्याही पद्धतीने त्याला घेण्यात येईल. यासाठी एका विषयासाठी फोटोकॉपी घेण्यासाठी तीनशे रुपये विहित शुल्क नेहमीप्रमाणे आलेले आहे. तसेच उत्तर सॉरी पुनर्मूल्यांकनासाठी तीनशे रुपये तर छायापत्रिकेसाठी चारशे रुपये इतके शुल्क ऑनलाईन पद्धतीने मंडळाकडे जमा करावे लागेल. उत्तरपत्रिकेचे पुनर्मूल्यांकन करण्यासाठी फोटोकॉपी घेणे गरजेचं आहे. फोटोकॉपीसाठी प्रति विषय तीनशे रुपये एवढे मूल्य ऑनलाईन पद्धतीने भरून घेण्यात येणार आहे.
विविध स्पर्धा परीक्षा तसेच विविध प्रोफेशनल परीक्षा किंवा प्रवेश पात्रता परीक्षा म्हणजे उदाहरणार्थ जेईई, नीट यासारख्या ज्या प्रवेश परीक्षा असतात त्या विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिकेची गुणपडताळणी तसेच छायाप्रत व पुनर्मूल्यांकन तातडीने करून देण्याच्या सूचना सर्व विभागीय मंडळांना देण्यात आल्या आहे. त्यासाठी सदर परीक्षेच्या प्रवेशपत्राची प्रत विषय शिक्षकांच्या अभिप्रायासोबत अपलोड करावी लागेल. ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणाऱ्या माहिती तंत्रज्ञान म्हणजे I T विषय व सामान्य ज्ञान म्हणजे जी के या विषयाच्या उत्तरपत्रिकेचे पुनर्मूल्यांकन करून देण्यात येणार आहे. त्यासाठी देखील उपरोक्त पद्धतीने ऑनलाईन अर्ज करणे व ऑनलाईन शुल्क भरणे आवश्यक राहील. विद्यार्थ्यांना त्यांचा निकाल व त्या अनुषंगिक येणारे प्रश्न यावर मार्गदर्शन करण्यासाठी राज्य मंडळाकडून तसेच विभागीय मंडळाकडून समुपदेशक नेमण्यात आलेले आहेत. ही सुविधा ऑनलाईन निकालाच्या दिवसापासून म्हणजे आजपासून पुढील आठ दिवस कार्यरत राहील. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना मंडळाच्या मंडळामार्फत पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा तसेच सदर परीक्षेत काही कारणास्तव यश प्राप्त करू न शकलेल्या विद्यार्थ्यांना पुढील आयुष्यासाठी सुद्धा शुभेच्छा देण्यात येत आहेत. धन्यवाद. आता या संदर्भात जर आपण बघितलं तर मागील वर्षीपेक्षा एक पॉईंट एकोणपन्नास टक्केने निकाल कमी झालेला आहे. म्हणजे या वर्षीचा निकाल एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी एवढा लागलेला आहे. मागील वर्षीचा निकालापेक्षा एक पॉईंट एकोणपन्नास टक्क्याने कमी आहे. जर आपण बावीस, तेवीस, चोवीसचा निकाल बघितला तर तेवीसला सुद्धा निकाल ह्याच्यापेक्षा कमी होता. त्यामुळे निकालाची एकंदर सरासरी बघितली तर ही सर्वसाधारण सरासरी दरवर्षीप्रमाणेच आहे. यामध्ये नेहमीप्रमाणे कोकण विभागीय मंडळाचा सर्वाधिक निकाल असून लातूर विभागीय मंडळाचा त्या मानाने कमी निकाल आहे. म्हणजे सर्वात शेवटच्या नऊ नंबरला लातूर विभागीय मंडळ आहे. नेहमीप्रमाणे मुलींनी या निकालात बाजी मारली असून मुलांपेक्षा मुलींचा निकाल पाच पॉईंट शून्य सात टक्केने अधिक आहे. याचबरोबर ज्या कॉपी केसेस आहेत किंवा विभागनिहाय तुम्हाला पाहिजे असेल तर क्रमांक सांगतो मी तुम्हाला. कोकणचा सर्वाधिक निकाल आहे शहाण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के. दोन नंबरला कोल्हापूर विभाग आहे त्र्याण्णव पॉईंट चौसष्ट टक्के. तीन नंबरला आहे मुंबई विभाग ब्याण्णव पॉईंट त्र्याण्णव टक्के. चार नंबरला आमचा छत्रपती संभाजीनगर विभाग आहे ब्याण्णव पॉईंट चोवीस टक्के. पाच नंबरला आहे कोल्हापूर, पाच नंबरला आहे अमरावती विभाग एक्क्याण्णव पॉईंट त्रेचाळीस टक्के. सहा नंबरला आहे पुणे विभाग एक्क्याण्णव पॉईंट बत्तीस टक्के. सात नंबरला आहे नाशिक विभाग एक्क्याण्णव पॉईंट एकतीस टक्के. आठ नंबरला आहे नागपूर विभाग नव्वद पॉईंट बावन्न टक्के आणि नऊ नंबरला आहे लातूर विभाग एकोणनव्वद पॉईंट सेहेचाळीस टक्के. म्हणजे नियमित विद्यार्थ्यांमध्ये एकूण सरासरी निकाल एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतका लागलेला आहे. आता या निकालामध्ये गुणवत्तेवार निकाल बघितला तर एकूण नियमित विद्यार्थी चौदा लाख सत्तावीस हजार पंच्याऐंशी प्रविष्ट झाले होते, नोंदणी झाले होते. त्यापैकी चौदा लाख सतरा हजार नऊशे एकोणसत्तर विद्यार्थी प्रविष्ट झाले आणि त्यापैकी तेरा लाख दोन हजार आठशे त्र्याहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यामध्ये प्रावीण्य म्हणजे distinction, first class with distinction म्हणजे प्रावीण्यासह प्रथम श्रेणी जे पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांची संख्या आहे एक लाख एकोणपन्नास हजार नऊशे बत्तीस. फर्स्ट क्लास व त्याच्या पुढे त्याची संख्या आहे चार लाख सात हजार चारशे अडतीस. द्वितीय श्रेणी म्हणजे पंचेचाळीस टक्के ते एकोणसाठ पॉईंट नव्याण्णव टक्केपर्यंत विद्यार्थी आहेत पाच लाख ऐंशी हजार नऊशे दोन. आणि उत्तीर्ण श्रेणी म्हणजे पस्तीस टक्के व त्यापेक्षा पुढे म्हणजे चव्वेचाळीस पॉईंट नव्याण्णव टक्के तेपर्यंत विद्यार्थी एक लाख चौसष्ट हजार सहाशे एक असे तेरा लाख दोन हजार आठशे त्र्याहत्तर विद्यार्थी या परीक्षेत उत्तीर्ण झालेले आहेत. शाखानिहाय जर विभाग निकाल बघितला, शाखानिहाय म्हणजे arts, commerce, science, M C B C आणि I T I, तर तो निकाल विज्ञानमध्ये विज्ञान शाखेमध्ये सात लाख सदतीस हजार दोनशे पाच विद्यार्थी नोंदणी झाले होते. त्यापैकी सात लाख पस्तीस हजार तीन विद्यार्थी प्रविष्ट झाले आणि उत्तीर्ण झाले सात लाख पंधरा हजार पाचशे पंच्याण्णव आणि उत्तीर्णतेची विज्ञान विज्ञान शाखेची उत्तीर्ण टक्केवारी आहे सत्त्याण्णव पॉईंट पस्तीस टक्के. कला शाखेचे नोंदणी झालेले विद्यार्थी होते म्हणजे आर्ट्स शाखेचे तीन लाख चोपन्न हजार सातशे नव्याण्णव, त्यापैकी प्रविष्ट झाले तीन लाख एकोणपन्नास हजार सहाशे शहाण्णव, उत्तीर्ण झाले दोन लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे सहा आणि उत्तीर्ण टक्केवारी आहे ऐंशी पॉईंट बावन्न टक्के. वाणिज्य विभाग बघितला, वाणिज्य शाखा बघितली तर तीन लाख सातशे सहासष्ट विद्यार्थी प्रवेश नोंदणी झाले, त्यापैकी दोन लाख नव्याण्णव हजार पाचशे सत्तावीस विद्यार्थी प्रविष्ट झाले आणि त्यापैकी दोन लाख सत्याहत्तर हजार सहाशे एकोणतीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. उत्तीर्ण टक्केवारी वाणिज्य विभागाची आहे म्हणजे कॉमर्स विभागाची ब्याण्णव पॉईंट अडुसष्ट टक्के. व्यवसाय अभ्यासक्रम म्हणजे एमसीव्हीसी त्याला तीन तीस हजार सतरा विद्यार्थी प्रविष्ट झाले, नोंदणी झाले, त्यापैकी एकोणतीस हजार तीनशे त्रेसष्ट विद्यार्थी प्रविष्ट झाले आणि त्यापैकी चोवीस हजार चारशे पन्नास विद्यार्थी उत्तीर्ण झाले. उत्तीर्ण टक्केवारी व्यवसाय अभ्यासक्रमाची आहे त्र्याण्णव पॉईंट सव्वीस टक्के.
आणि I T I साठी जे विद्यार्थी I T I आहे त्यांना सुद्धा बारावीला परीक्षा बसायला संधी आहे. त्यापैकी चार हजार तीनशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी चार हजार तीनशे ऐंशी विद्यार्थी प्रत्यक्ष प्रविष्ट परीक्षेत प्रविष्ट झाले आणि त्यापैकी तीन हजार पाचशे त्र्याण्णव विद्यार्थी उत्तीर्ण झाले आणि उत्तीर्ण टक्केवारी आहे ब्याऐंशी पॉईंट झिरो तीन टक्के. याप्रमाणे ओव्हरऑल राज्य मंडळाचा नियमित विद्यार्थ्यांचा निकाल म्हणजे उत्तीर्ण टक्केवारी आहे एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के. मगाशीच मी सांगितलं एक पॉईंट एकोणपन्नास टक्क्यानं निकाल कमी झालेला आहे, परंतु जर मार्च फेब्रुवारी मार्च बावीस, फेब्रुवारी मार्च तेवीस, मार्च चोवीस आणि मार्च पंचवीसचा विचार केला ह्याच्यापेक्षा सुद्धा निकाल मार्च चोवीसला कमी लागला होता आणि निकालात टक्केवारी कमी जास्त होऊ शकते आणि त्याप्रमाणे यावर्षी एक पॉईंट एकोणपन्नास टक्के म्हणजे ॲव्हरेजमध्ये निकाल तेवढाच आहे आणि त्यामुळे एक पॉईंट एकोणपन्नास टक्के एवढा निकाल कमी झालेला दिसत आहे.
तर हा जरी दीड टक्के निकाल कमी दिसत असला तरी कला शाखेचा निकाल हा पाच टक्क्यांनी कमी झाला, त्याची नेमकी काय कारण आहे?
आता ह्याचा निकालाचं आपल्याला इव्हॅल्युएशन करावं लागतं, ते पण आम्ही करून घेऊ. आणि पंच्याऐंशी टक्के मागील वर्षी होता, यावर्षी ऐंशी टक्के आहे, त्यामुळं कदाचित तो निकाल कशामुळे कमी झाला याचा आम्ही उहापोह करू.
कॉपीमुक्त अभियान जास्त कठोर पावले आपण उचलली, त्यामुळे हा निकाल कमी झाला असं वाटतंय.
दरवर्षी आपण कॉपीमुक्त अभियान राबवतो. कॉपीमुक्त अभियान चांगल्या पद्धतीने राबवलं गेलं आणि त्यामुळं अर्धा पॉईंट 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 टू टक्के निकाल कमी जास्त होऊ शकतो. शंभर टक्केचा विद्यार्थी कोणीही नाही. हा, पस्तीस टक्केवाले अजून काढायचं आहे चिन्मयजी, काढू आपण. ते आहेत का आपल्याकडे? आहे, ठीक आहे, देतो देतो आहे. अबाव नाईन एकोणीसशे एकोणतीस विद्या सॉरी चार हजार पाचशे विद्यार्थी आहेत. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट नऊ अठ्ठ्याण्णव काय, एक minute, number of junior college. हा, आता ते नाही, फक्त कॉलेज सांगतो. एकोणीसशे एकोणतीस कॉलेज असे आहेत जे कनिष्ठ महाविद्यालय, त्यांचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे, एक हजार नऊशे एकोणतीस आणि नव्वद ते नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के निकाल लागलेले कॉलेज आहे चार हजार पाचशे बासष्ट आणि शून्य टक्के निकाल लागलेले कॉलेज आहेत अडतीस, शून्य टक्के निकाल लागलेले कॉलेज आहेत अडतीस.
चार हजार पाचशे बासष्ट कॉलेज असे आहेत की त्यांचा निकाल नव्वद ते नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव इतका आहे आणि एक हजार नऊशे एकोणतीस कॉलेज इतके आहेत की त्यांचा शंभर टक्के निकाल आहे. एकूण दहा हजार चारशे शहाण्णव कॉलेजमधून विद्यार्थी ह्या परीक्षेसाठी प्रविष्ट झाले होते, दहा हजार चारशे शहाण्णव. यामध्ये स्पोर्ट्स मी सांगितलं वीस हजार नऊशे त्रेचाळीस विद्यार्थ्यांना स्पोर्ट्स किंवा स्काउट गाईडचे मार्क दिले मिळालेले आहेत. ट्रान्सजेंडर अठरा विद्यार्थी प्रवेश झाले होते. आणखी काही शंका असली तर कृपया विचारा.
सर, लातूर विभाग एवढा पाठीमागे कसं काय गेला नवव्या क्रमांकावर?
आता एक ते नऊ विभाग आहे, त्यामुळे कुठला तरी विभाग पाठीमागे जाऊ शकतो. त्या वर्षी लातूरचा नंबर लागला. लातूर पॅटर्न याचा अर्थ लातूरमध्ये काही विद्यार्थी चांगले मार्क गुण मिळवतात, याचा अर्थ असा नाही की लातूरचे सगळेच विद्यार्थी शंभर चांगले गुण मिळवतात. लातूर पॅटर्न असा कदाचित त्यांची गुणवत्ता पण चांगली असू शकते, परंतु निकाल त्यांचा एकूण निकाल घेतला तर एकोणनव्वद पॉईंट एकोणनव्वद टक्के समथिंग आहे.
कॉपीमुक्त अभियान लातूरमध्ये काटेकोर पाळलं म्हणून नऊ नंबरला आले.
कॉपीमुक्त अभियान राज्यभरात काटोकरपणे पाळले गेलं, त्यामुळे कुठला तरी विभाग पहिल्या नंबर पहिल्या नंबरला दरवर्षी आता कोकण असतो आणि कुठला तरी विभाग नवव्या नंबरवर आहे, त्यामध्ये यावर्षी तो लातूर गेलेला आहे. हा, चिटिंग केसेसमध्ये पुण्यामध्ये दोन, छत्रपती संभाजीनगरमध्ये सात विभागात आणि मुंबईमध्ये दोन असे अकरा एफ आय आर दाखल झाले होते बारावीच्या परीक्षेसाठी. अकरा. पुण्यामध्ये दोन, पुणे विभागात दोन, छत्रपती संभाजीनगर विभागात सात आणि मुंबई विभागात दोन असे एकूण अकरा एफ आय आर संख्या यावर्षी अकरा बारावीच्या परीक्षेसाठी होते.
सर, यंदा या कॉपी केसेस दाखल झाल्यात ना, गैर गैरमार्गाने नोंदवले गेलेले आहेत, त्या केंद्राची मान्यता रद्द करण्याचा निर्णय जाहीर केला.
हो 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 एकशे चोवीस केंद्र अशी आहेत चिन्मयजी, एकशे चोवीस केंद्र आहेत. एकशे चोवीस केंद्रावर तीनशे चौसष्ट का तीनशे सहासष्ट कॉपी केसेस झाल्या होत्या परीक्षेच्या कालावधीमध्ये आणि एकूण केंद्र होते एकशे चोवीस. तर या एकशे चोवीस केंद्राची मान्यता रद्द करणार आहोत. फक्त त्यांना एक संधी द्यावी लागते, ती कॉपी केसेस कुठल्या स्तरावर झाल्या, म्हणजे ते प्रत्यक्ष भरारी पथकाने पकडल्या की त्यांच्या पर्यवेक्षकांनी पकडल्या, हे पण आम्हाला बघायला लागतं आणि ते करून त्यांची मान्यता निश्चितपणे यावर्षीपासून कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल.
सर, त्याचं बायफर्केशन आहे कुठल्या विभागात किती?
आहे की सतरा नंबरला का?
हा एकशे चोवीस कॉपी गैरप्रकार जे आढळून आले त्यांचे म्हणजे तीनशे सदुसष्ट, त्यामध्ये पुण्यामध्ये पुणे विभागात पंचवीस केंद्र आहेत, पंचवीस केंद्रावर गैरप्रकार आढळून आले. नागपूरमध्ये एकोणीस, नागपूर विभागात, छत्रपती संभाजीनगर चव्वेचाळीस, मुंबई पाच, पुणे पंचवीस, पंचवीस मध्ये पंचेचाळीस कॉपी केसेस झाल्या पंचवीस सेंटरवर. नागपूर विभागात एकोणीस सेंटरवर तेहतीस कॉपी केसेस झाल्या. छत्रपती संभाजीनगर विभागात चव्वेचाळीस सेंटरवर दोनशे चौदा कॉपी केसेस झाल्या. मुंबईमध्ये पाच सेंटरवर नऊ कॉपी केसेस झाल्या. कोल्हापूर विभागात तीन सेंटरवर सात कॉपी केसेस झाल्या. अमरावती विभागात दहा सेंटरवर सतरा कॉपी केसेस झाल्या. नाशिक विभागात सहा सेंटरवर बारा कॉपी केसेस झाल्या. अमरावती दहा मध्ये सतरा, दहा सेंटर्स. नाशिक विभागात सहा सेंटरवर बारा कॉपी केसेस झाल्या. लातूर विभागात अकरा सेंटरवर एकोणतीस कॉपी केसेस झाल्या आणि कोकण विभागात एका सेंटरवर एक कॉपी केसेस झाल्या. अशा एकशे चोवीस केंद्र, राज्यभरातील एकशे चोवीस सेंटरवर कॉपी केसेस झालेल्या आहेत. त्यामुळे या एकशे चोवीस सेंटरची मान्यता आम्ही चौकशी अंती नियमानुसार रद्द करणार आहोत. हर्षजी, पुण्यामध्ये पंचवीस मध्ये पंचेचाळीस. ठीक आहे, आपल्याला सर्वांना धन्यवाद. आपण या परीक्षेच्या कालावधीमध्ये आम्हाला अत्यंत चांगलं सहकार्य केलं आणि निकाल सुद्धा आपल्या सर्वांच्या सहकार्याने लवकरात लवकर लावू शकतो.